सगळं आवरलं, आता उशीर खूप झाला. आम्हाला जायचंय रानात. आम्ही सगळं आवरलं आणि आता रानात जायची तयारी चालली. जेवण करायचं आणि रानात जायचं. गुरांना एकदा खाया टाकायचं. काल तर मग संध्याकाळनं 5 वाजल्याशिवाय गुरांना खायला नाही. जारी घरात घेऊन जायचंय. मस्तपैकी म्हटलं आता जेवण करायचं. बापू येतात, फोन लावला होता, उरकून बसा, आलोच. कुठं भाकरी बांधून न्यायच्या आणि परत रानात जेवायचं. दिवस पटापटा मावळतो एकतर, त्याच्यामुळे घरी जेवून जायचं. धरा आता ज्या चार एक घरात ठेवावं म्हटलं. जेवण करायचं मस्तपैकी. आता जेवली म्हणली मी, ते एक उशीर थांबते का, लवकर जेवली असन.
आपली काय ना
आज काय साधं सोपंच आहे. आज काय लय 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 आवरत बसलो आम्ही. केलं
करायचं नाही.
वरण केलंय आणि भात पण नाही केला. पोरं घरी नाहीत, कुणी नाही. आम्ही जायचो रानात एक टाइम खाऊन, डबं नाहीत काय नाहीत. म्हणलं कुठं भात करा आणि खाणं ना करणं नाही.
तुला भांडं घेऊ का?
घेते मी, राहून द्या. त्या दिवशी शंकरपाळ्या केल्या तुम्ही तर बघितलं, तुम्हाला परत दाखवायच्या ध्यानात नाही त्या. मग तुम्हाला दाखवते शंकरपाळ्या केल्या त्या. पण तुम्ही म्हणता ना एवढ्या कडक का, तर अशा भारी वाटतात कडकच खायला. लई पण मऊ म्हणलं आहे का नाही. आणि पोरांनी पण नेल्या आणि ह्या अशा ठेवल्यात. म्हणलं आता ह्या अशाच ह्यांना द्यायच्या. <laughs> ते पण जायच्यात ना उद्या, नाही परवा जायच्यात. त्यांच्या रेल्वेचं तिकीट बुक झालं.
लाडू करू की बाई साखर आणायला.
मग सकाळी मग येता येता 2 किलो साखर घेऊन येऊ रानात नाही येताना. तुझं काय अगं दूध ही पेली तरी काय नाटकं लावल्यात, लगेच वरडाय सुरुवात. आज नाही चपाती केली. अय हो का,
धर.
जर शंकरपाळी ये चल. पोट भरलंय तिचं, पण नखऱ्याची किती या. या तुम्ही पण एकदम साधं सोपं आणि गावरान पद्धतीचं जेवण. होय, काहीच नाही त्याला.
<laughs>
तिघेची आमटी करायची होती होय खरं तर, पण संपलं होतं. नाही मी आणलं होतं की पावशेर बाजारात त्या दिवशी.
कुठे का नाही का
काय माहिती आणल्यागत झालं बाया. मग
मटकी या.
मटकी का, मटकीच भिजायला टाकावं लागून. आता भाज्या तर काय दुसऱ्या खाऊ वाटाना त्या. आमच्या रानात आली बाय मेथीची भाजी, पण काय ती खाऊ पण वाटत. सारखं तीच आता भाजी आणि कोथमीर काढून काढून नको झालं. तर बापू येत्याल थोडंसं म्हणलं बापूचा काही समाचार घ्यावा, पण बापू न्यायला यायच्या. तर म्हणलं चला आता जेवण करून घेऊ. सगळ्यांचं जेवण झालंय आता काय ती पण जेवलं. त्यांना मगाशी जेवाय नेऊन दिलं. जेवण हे करून सगळं झालं. बापूंचा फोन आलता, येतो म्हणले. पण आमच्या आत्यांचं काय काम चाललंय. मेन काम सक्रातीला बोराचं असतं.
रानात जायचं म्हणलं असतं आणि बापूंला यायला 10 मिनिटं टायमिंग आहे तवर. आमच्या सासूबाईंचं काय चाललंय, बोरं गोळा करायचं. देवा परमेश्वरा, दारातच बोरीचं झाड आहे हो का.
बोरं कसली भारी.
इकडं आमचं घर आहे आणि हो का बोरीचं झाड पण आम्ही दारातच पाळलंय. म्हणजे लावलं नाही, ती मनानेच उगून आले, पण आम्ही तोडलंच नाही. एका साईडला म्हणलं राहून द्या. दरवेळेस आम्ही संक्रांतीला ह्याची बोरं नेतो एकायला दरवेळेस. एवढं एवढं दर संक्रांतीला बारकं छोटं घम्याला घावतं तेवढंच.
हम्म. हा. तेवढंच.
हे रानातला रानमेवा आहे आणि फुकाटचा आहे, त्याला काय खर्च पाणी नाही. होय आत्या, तुम्हाला दाखवू किती बोर आहेत.
हम्म.
हिरवी तर लय आहे ती, पाला कमी बोरं जास्त आहेत आणि खाली पण तेवढीच पडल्यात. पण गोळा करून करायचं काय, बाजारला नाही काय नाही त्याच्यामुळं. नाहीतर असली छोटी बोरी तर लय खाते ती आणि गोड आहे तर किडकी नाही ती. खाली पण सगळी बोरच बोर आहे ती. आता हे गोळा करणार आहे आम्ही शनिवारी, आम्हाला कामच आहे हे गोळा करायचं. व आज आणि उद्या कोथमीर काढायची. शुक्रवारी फिरायला जाणार आहे मी ना आत्या, आहे ना आत्या?
हम्म.
शुक्रवारचा दिवस फक्त माझा ना आत्याचा, <laughs> काम नाही आणि काय नाही.
फिरू लागली.
होय आत्या, कसं सणासुदीच्या आधी काहीतरी शॉपिंग करावी लागते.
हम्म.
होय आत्या,
मग केली बी पाहिजेत ना.
सगळी आता ही चांगली चांगलीच बोरं आहे. त्याच्यात तुम्ही म्हणता काय असली पण ही काय न्यायचं आहे का? नाही नाही, कसं माणसं खेंगटात ह्यात टाकतात, वावशात टाकतात, त्याच्यामुळं चांगलीच गोळा करून नेणार आहे. हिरवी पण गाबाळलेली, हलावल्यावर सगळंच पडन, पण नकोच ही करा आहे ना त्या, कशाला पाडायच्या ती उगं.
नका नका.
बापू म्हणते ना ह्या दोघी काय करतात त्यांचा भरवसा नाही.
हम्म.
कोंबडीने अंडी घातल्यात, आता अंडी पण काढून ठेवती. गुरांना एक पेंडी टाकते तवर आत्या, तवर आत्या येसत्यात बोरं. दारातच झाड आहे, काय लय लांब नाही, वाळलंच खाया टाकती. छान हो का, वारं तर किती सुटलंय, सगळं झाडून काढलंय, पण रानात नाही येस तोर सगळा राडा तेवढाच होणार आहे आणि
राड्याला काय?
तेवढाच पाला पडणार आहे, काय खरं नाही आता. जाऊन द्या, पण आता काय इलाज नाही, झाडं तर लागते ती. बाय सगळ्यांना.